मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी मुक्ता कदम. महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल काल विधिमंडळामध्ये सादर झाला आणि या आर्थिक पाहणी अहवालामध्ये जे काही समोर आलेलं आहे त्याच्यावरून हे लक्षात येतं आहे की महाराष्ट्राची प्रगती होत नाही आहे, महाराष्ट्राची अधोगती होते आहे. सगळ्यात पहिलं जे येतं आहे ते म्हणजे महाराष्ट्र दरडोई उत्पन्नामध्ये 6व्या स्थानी गेलेला आहे. पहिले 5व्या स्थानी होता, 5मधून 6वर गेलेला आहे. महाराष्ट्रावर कर्जाचा बोजा जो आहे तो वाढलेला आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी कर्ज खूप वाढलेलं आहे आणि महाराष्ट्राचा जो ग्रोथ रेट आहे तो सुद्धा मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी कमी झालेला आहे. या सगळ्या गोष्टींची चर्चा आज आपण करणार आहोत. मला जे काही हे सगळं पाहून कळतंय ते म्हणजे जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फोडाफोडीचं राजकारण होत होतं, Devendra fadanvis यांनी जेव्हा दोन पक्ष फोडले, ते दोन पक्ष फोडून परत आले असं जेव्हा म्हणाले, तेव्हा दोन पक्षाचे चार पक्ष झाले आणि त्याकडे आपण सगळे नागरिक म्हणून, आपण सगळे महाराष्ट्राचे सुजण नागरिक म्हणून त्याच्याकडे हातबलतेने पाहत होतो. आपल्याला त्रास झाला सगळ्यांना. पण नंतर नंतर काही लोकांनी खूप ॲक्सेप्ट करून घेतलं. त्यांना असं झालं की ठीक आहे, राजकारणामध्ये हे असंच होत असतं, आपल्याला काय घेणे वगैरे. पण असं नाही मित्रमैत्रिणींनो, राजकारणामध्ये हे जे काही घाणेरडे प्रकार सुरू आहे ना, त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर फारच चुकीचे परिणाम झालेले आहे. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था एकंदर जी आहे ती ढासळत चाललेली आहे असं दिसतंय. गेल्या एक वर्षामध्ये हे आजच्या सगळ्या पेपरमध्ये हेच आलेलं आहे. हे बघा, माझ्याकडे लोकसत्ता आहे आणि लोकसत्ताचा फ्रंट पेज, कृषी क्षेत्राची घसरगुंडी, दरडोई उत्पन्नात घसरण असंच याचं टायटल आहे. लोकसत्ताला आज आलेला जो अग्रलेख आहे, हा अग्रलेख पण हेच सांगतोय की महापणास आव्हान, म्हणजे महाराष्ट्राचे जे महापण होतं, महाराष्ट्र ज्याला आपण म्हणतो ना पुरोगामी महाराष्ट्र, अर्थव्यवस्थेमध्ये सतत पुढे असणारा महाराष्ट्र होता. महाराष्ट्राचं नेहमी जे आहे ते सर्व्हिस सेक्टरमध्ये महाराष्ट्र पुढे होता. वीज उत्पादनामध्ये महाराष्ट्र सगळ्यात जास्त पुढे होता. आज गुजरात महाराष्ट्राच्या पुढे गेलेला आहे वीज उत्पादनामध्ये. कृषी क्षेत्राचा जर विकास पाहिला तर महाराष्ट्राचा तो कमी झालेला. महाराष्ट्राचा कालचा आर्थिक पाहणी अहवाल जर तुम्ही पाहिला, काही 2-4 सेक्टर आहे ज्याच्यामध्ये ग्रोथ झालेली आहे, जी की आपण म्हणूया की ठीक आहे, समाधानकारक आहे. पण एवढ्यावर समाधान मानून चालत नाही, कारण की बाकीच्या क्षेत्रामध्ये झालेली जी घसरण आहे ती खूप शॉकिंग आहे. हे कशाचा परिणाम आहे, तर हे जे काही राजकारणी लोक आहे ना, यांना यावर्षी फक्त इलेक्शन यांच्या डोळ्यासमोर होतं. जिंकायचं कसं, लोकसभेची निवडणूक, विधानसभेची निवडणूक, फोडाफोडी, इकडचे लोक तिकडे करणे आणि आपले मुख्यमंत्री काय बयान देतात, नुसतं राजकारण करण्याशिवाय ते सध्या काहीही करत नाही आहे. मुख्यमंत्र्यांना तर किती काम असायला पाहिजे, पण ते काहीच करताना दिसत नाही. आता आपण थोड्या आकडेवारी आज पाहूया की नेमकं हे कसं झालेलं आहे. तर महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल, या अहवालामध्ये दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्र हा 6व्या स्थानी गेलेला आहे असं कळतंय. म्हणजे पूर्ण भारत देशामध्ये हायेस्ट उत्पादन असणारे राज्य कोणते आहे दरडोई उत्पन्न, तर तेलंगणा आहे, त्यानंतर कर्नाटक आहे, हरियाणा आहे, त्यानंतर तमिळनाडू, गुजरात आहे आणि त्यानंतर येतो महाराष्ट्राचा नंबर. महाराष्ट्राचा 6वा नंबर आहे. महाराष्ट्र 5व्या स्थानी होता, आज तो 6व्या स्थानी गेलेला आहे दरडोई उत्पन्नामध्ये. आता मी हे म्हणत नाही की बाकीच्या राज्यांनी पुढे जाऊ नये, सगळ्या राज्यांची प्रगती व्हावी, पण मग महाराष्ट्राचीही त्याच तुलनेत प्रगती झाली असती तर महाराष्ट्र त्याच ठिकाणी राहिला असता जिथे आज आहे. महाराष्ट्राचा क्रमांक मागे गेलेला आहे, याचा अर्थ काय आहे? इतर राज्यांनी खूप चांगलं परफॉर्म केलं आहे आणि कुठेतरी महाराष्ट्राचा परफॉर्मन्स, इथल्या लोकांनी जे काही धोरणं राबवलेली आहे त्या धोरणांचा जो काही परिणाम आहे तो काही तितका झालेला दिसत नाही. दुसरं म्हणजे कर्जाचा बोजा. महाराष्ट्रावर कर्जाचा बोजा वाढलेला आहे. कर्ज जर तुम्ही पाहिलं ना, 2023-24 मध्ये 7,11,278 कोटी इतकं कर्ज आहे, जे 2019मध्ये 19-20मध्ये म्हणजे 5 वर्षाआधी 4,51,000 होता. 4,51,000 कोटी, आज 7,11,000 कोटी, म्हणजे कितीनी वाढलेलं आहे तुम्ही ते बघा. हां, ज्याला आपण म्हणतो ना की जवळपास दुप्पट आहे, दुपटीपेक्षा थोडंसं कमी कर्ज 5 वर्षामध्ये जर महाराष्ट्राचं वाढत असेल तर तुम्ही विचार करा की काय कर्ज काढून विकासासाठीच त्याचा उपयोग केला जातो. खरं म्हणजे सगळ्याच राज्यांना कर्जाची गरज असते, देशालाही कर्जाची गरज असते. महाराष्ट्रानेही हे कर्ज काढलेलं आहे, हे GDPच्या 17.6% इतकं आहे. ठीक आहे, याच्यापेक्षा अजूनही थोडं जास्त कर्ज काढूच शकतो एखादं राज्य, पण कर्जाचं काही लोक म्हणतील ना की नाही 25% GDPच्या कर्ज काढता येतं. मुद्दा हा असतो की तितक्या तुलनेत जेवढ्या प्रमाणात कर्ज काढलं जाते त्या तुलनेत ग्रोथ होते आहे का राज्याची? त्या जर राज्याची ग्रोथ त्या तुलनेत होत असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही कशासाठी तरी कर्ज काढलेलं आहे तुमच्या बिझनेससाठी, पण तुमचा बिझनेस खूप चांगला चालत असेल तर तुम्हाला माहीत राहतं की येस, हे कर्ज मी खूप चांगल्या पद्धतीने पटकन फेडणार आहे. पण तुम्ही कर्ज काढत आहात, कर्ज काढत आहात, पण तुमचा जो काही ग्रोथ रेट आहे तो तितका नसेल तर मात्र ही चांगली बाब नाही आहे. ही महाराष्ट्राचा विकास दर कमी झालेला आहे. तुम्हाला बातमी दिसत असेल, महाराष्ट्राचा जो ग्रोथ रेट आहे तो याच्या आधीच्या वर्षी 9.4% होता. 9.4% आज ग्रोथ रेट महाराष्ट्राचा 7.6% आलेला आहे. हा आकडा बघा तुम्ही, 9.4% 7.6% का आला? असं काय झालं? असं कोणत्या क्षेत्रामध्ये एवढी घसरण झाली की हे होऊ शकलं नाही? याचं उत्तर आपल्याला या राज्यकर्त्यांनी दिलं पाहिजे. हे काय, हे कुठे घेऊन जात आहेत महाराष्ट्राला? म्हणजे एक समजू शकतो की कृषी क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या घसरण झालेली आहे. आता कृषी क्षेत्रामध्ये जी घसरण झालेली आहे, कृषी क्षेत्राचा जो वाढीचा दर आहे तो एकदम कमी झालेला आहे. याचं कारण दोन कारण आहे. पहिलं म्हणजे शासनाची धोरणं आणि दुसरं म्हणजे क्लायमेट चेंज. क्लायमेट चेंजचा जरी त्याच्यामध्ये हात असला तरी क्लायमेट चेंज हे भारतातल्या सगळ्याच राज्यांना फेस करावं लागतं, फक्त महाराष्ट्रावरच त्याचं जे काही संकट आहे असं नाही. पण मग बाकीची राज्य कृषी क्षेत्रामध्ये पुढे का गेलेली आहे, तर त्यांची सरकारची जी काही धोरणं आहे, त्यांची जी आर्थिक धोरणं आहे कृषी मालासंबंधीची, त्याच्याकडे आपण पाहायला लागेल. आणि त्यामुळे हे जी कृषी क्षेत्राची घसरण आहे याच्याकडे राज्यकर्त्यांनी ज्या प्रकारे योजना राबवलेल्या आहेत, ज्या प्रकारे शेतकऱ्यांना नडायचं काम यांनी केलेलं आहे, शेतकऱ्यांना एकतर हमीभाव तर मिळालाच नाही, ती केंद्राकडे गोष्ट आहे, पण तरी यांनी मागमूस, यांनी काय म्हणूया ती गोष्ट धसाला लावलेली नाही आहे. आणि ज्या काही योजना आहेत, पीक विमा योजना आहेत, इतर सगळ्या योजना राबवताना तुम्ही कुठल्याही शेतकऱ्यांना जाऊन विचारा, आज कुठलाही शेतकरी आनंदाने तुम्हाला सांगणार नाही की हो हो सगळं चांगलं चाललेलं आहे. त्यामुळे हे जे काही फेल्युअर आहे, हे फेल्युअर काय आहे याचा आपण सगळ्यांनी येत्या विधानसभामध्ये मला असं वाटतं की आपण यांना चांगला धडा शिकवला पाहिजे. जे फोडाफोडीचं राजकारण करणारे लोक हे आपल्याला नको आहेत. इथून पुढे आपल्याला महाराष्ट्राला अजून पुढच्या स्थानावर घेऊन जायचं असेल तर आपल्याला हे सरकार. अजून दोन गोष्टी सांगायच्या राहिलेल्या आहेत, त्या म्हणजे महाराष्ट्र वीज निर्मितीमध्ये हा देशामध्ये पहिल्या स्थानावर होता.
बदलावं लागेल.
आत्तापर्यंत महाराष्ट्र जो आहे, इन्स्टॉल कॅपॅसिटी महाराष्ट्राची देशामध्ये सगळ्यात जास्त कॅपॅसिटी होती. आता यावर्षी पहिल्यांदा असं झालं आहे की महाराष्ट्राला मागे सोडून गुजरात पुढे गेलेला आहे. गुजरात तसं पाहिलं तर महाराष्ट्रापेक्षा खूपच छोटं राज्य आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने आणि सगळ्याच दृष्टीने खूप छोटं आहे. पण गुजरातची प्रगती झालेली आहे. आता गुजरातने प्रगती करू नये असं मला बिलकुल वाटत नाही, प्रगती गुजरातनेही करावी, पण ही गुजरातची प्रगती कुठेतरी महाराष्ट्रातून काहीतरी काढून घेऊन झालेली आहे का, हे आपण याच्या आधीही दाखले दिलेले आहेत. कितीतरी इंडस्ट्रीज इथून तिकडे घेऊन गेलेले आहेत. महाराष्ट्राचं पाणी, दमणगंगेचं पाणी कोण तिकडे गुजरातकडे वळवतंय ते पाहिलं पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे दूध संकलन. सरकारी दूध संकलन जे आहे, सहकारी संस्थांकडून होणारं दूध संकलन हे 2022-23मध्ये 38.45 लाख लिटर दर दिवशी व्हायचं. ते 23-24मध्ये 38.40 लाख लिटर, म्हणजे दर दिवशी 4 लाख लिटरचं दुधाचा तुटवडा जे आहे, संकलन आहे, ते कमी झालेलं आहे. आणि अमूल जे इतकं महाराष्ट्रामध्ये दिसत नव्हतं, अमूलचं दूध, अमूलचे प्रोडक्ट असायचे, पण आता अमूलचं दूधसुद्धा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे विकलं जात आहे. तर अमूल पसरत आहेत आणि महाराष्ट्राच्या ज्या महानंदा आहेत, गोकुळ आहेत, या सगळ्या ज्या काही दूध कंपन्या आहेत या मागे पडत आहेत. आणि याच्याकडेही हे कारण काय आहे, ते कुठले गुजराती इथे घुसत आहेत, घुसू दिले जात आहेत, हे पाहिलं पाहिजे. याची उत्तरं या राज्यकर्त्यांनी दिली पाहिजे महाराष्ट्रात बसलेल्या. आणि आज महाराष्ट्राचा आर्थिक विकास दर जो आपण म्हणलं मागच्या वर्षी 9.4 होता, आता 7.6 वर आलेला आहे. हा आर्थिक विकास दर भारताच्या आर्थिक विकास दरा इतकाच आहे. भारताचा पण 7.6च असेल असं म्हणलंय, महाराष्ट्राचा पण तितकाच. पण याच्या आधी असं होत नव्हतं. याच्या आधी महाराष्ट्र हा कणकभर देशापेक्षा पुढे असायचा. देशाची ती सरासरी आहे ना, ॲव्हरेज आहे. महाराष्ट्र हा ॲव्हरेज नव्हता. महाराष्ट्र हा कणकभर का असेना जास्त असायचा, त्याच्याही खूप पुढे असायचा. आणि देशाला पुढे घेऊन जाणारे जे लोक असतात ना, जे राज्य असतात, ज्याला इंजिन आपण म्हणतो ना की ओढणारं असतं, हे 5-6 राज्य असे होते की जे देशाचा गाडा ओढायचे. आज महाराष्ट्राचा ग्रोथ रेट हा भारताच्या म्हणजे समोवर होता, तो भारताच्या बरोबर आलाय, पण ते भारताच्या विकास दराच्या पेक्षा खाली जर जात असेल याचा अर्थ काहीतरी खूप मोठी गडबड आहे. असं होतं का शिक्षण घेत नाही, सगळेजण शिक्षण घेत आहेत, डॉक्टर बनत आहेत, इंजिनियर बनत आहेत. मग आर्थिक विकास दर हा निदान तेवढाच असायला पाहिजे की नाही? वाढवू नका ठीक आहे, पण तेवढा तर ठेवा, 9.4 तर ठेवा. तुम्ही त्याच्यापेक्षाही खाली येत आहे, याचा अर्थ तुमच्या धोरणांमध्ये काहीतरी घोळ होतोय आणि तुमचं लक्ष नाही आहे. त्याच्यामुळे हे जे लक्ष नसणारे लोक आहेत, ज्यांचं फक्त राजकारणावर, ज्यांचं फक्त स्वतःची खुर्ची, स्वतःचा त्या लोकांना आपण यंदा धडा शिकवला पाहिजे.